रात्रीच्या जेवणाची तयारी करण्यासाठी आम्ही आलोय एच मार्ट नावाच्या ठिकाणी टेक्सासमध्ये, आता म्हणजे Austin मध्ये. <clears throat> बघूया काय काय मिळतंय. ते चिक्की आहे, पंपकिन सीड्स आहे, वेगवेगळ्या भाज्या दिसत आहेत आपल्याला छान छान. बेरीज आहेत. चिक्की बघा, चिक्की पाच डॉलरला चिक्की आहे.
ऍपलचं साईज बघ, ऍपलचं
कुठे आहे? बापरे,
तीन टाईप, तीन कलरचे ऍपल.
हे काय आहे? आणि what is this?
Grapes ग्रेप्स आहेत कॅलिफोर्निया.
ग्रेप्सच आहेत ना, कॅलिफोर्नियन. बघा केवढाले ॲपल्स. आणि काहीतरी वेगळंच फळ आहे, चेरी मोया नावाचं. हे हिरवं आहे, हे पिवळं आहे. आणि हा बघा फळांचा राजा आंबा, हनी ड्यू. आणि कॅन्ट कॅन्टलोप म्हणतात का याला?
कलिंगड पण ठीक आहे, कलिंगड पण ठीक आहे.
ड्रॅगन फ्रूट, कलिंगड, सगळ्यांचा साईज बघा ह्यूज. हे कुठलं फळ आहे? पपनस का पमेलो म्हणजे? प्लीज मला सांगा. पोमोग्रॅनेटचा साईज बघा, बाबा बाबा बा. फणस बघा, इथला सगळ्यांचा साईज. फणसाची भाजी, आई पपाया, संत्री. हा संत्र्याचा हातात बघ. आणि हे काय?
हा, हे हे बघा.
केवढा आकार आहे हा. लावलाय सुंदर. आणि अजूनही आपण व्हेज सेक्शन मध्येच आहोत, त्यामुळे it is good. आता मी चालले भाज्या आणायला.
ही काय मिरची का काय आहे?
मशरूम्सचे प्रकार बघा,
हो,
भाज्यांचे प्रकार.
एकच एकच that's it.
एकच आहे यार.
हे ताई, हे बघ. पण आहे.
पण म्हणतात का?
हा, हे जरा इंडियन इंडियनाइज केलंय ना आता, इंडियन लोक भरपूर येतात.
डिल, हो म्हणजे शेपू.
ओके.
हे कोथंबीर बघ,
हो,
पानं मोठी. हा, पानं कुठे?
का आंब्याच्या पाना एवढं पान आहे.
कुठे कोथिंबीर ना?
कोथिंबीर.
हे बघ, ते हे असं.
नवलकोल, नवलकोल.
हा,
नाही, हे नवलकल नाही आहे.
हे काय आहे?
हा नवलकोल आहे का?
हे काय ऑरेंज काहीतरी ऑर्गॅनिक.
कांदा काय?
हा, शेपूचं खालचं शेंबडू.
हा.
हा.
लेट्यूसचा साईज बघ.
हम्म.
हा मुळा बघा, हा मुळ्याचा साईज आहे आणि तो कांद्याचा साईज. म्हणजे जर मी हात लावला तर किती मोठा कांदा आहे बघूया. हा एक कांदा आहे, एक. हे आहे फिशचं सेक्शन. जरा लांबूनच बघूया कारण थोडासा तर रॉ फिशचा वास येतोय, पण बघूया, बघायला काय हरकत आहे.
हे एवढंच पाच हजार fifty four fifty five dollars.
काय
हे नुसतं पाच एक हजाराचं आहे, पाच साडेपाच हजाराचं हे.
हे मासे
हे एवढंच फक्त.
fifty four forty four dollars हे असं एवढं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रेडी टू कुक आहे. हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत. हे इथे तुम्हाला दिसतील, हे इथे जिवंत मासे आहेत आणि इथे सगळे लॉबस्टर्स आहेत, लाईव्ह लॉबस्टर्स म्हणतात त्याला. श्रिम्प आहेत. हा पॉम्प्लेट आहे ना ग? नाही, वेगळाच मासा आहे हा. पॉम्पो.
पापलेटच आहे, पापलेटच.
हो का? पॉम्पो पॉम्पो करतात काय? पॉम पॉम्पॅनो काय?
पापलेट आहे, ही सुरमई आहे.
सुरमई आहे.
ही बाजूची.
किंगफिश, श्रिम्प, श्रिम्प आहेत वेगवेगळे. हे पिंक श्रिम्प, हे काहीतरी वेगळं परत आहे. स्क्विड्स, सॅल्मन, वेगवेगळे प्रकार रेडी टू ईट सुशीज आहेत ह्या. म्हणजे आपण जायचं आणि खायचं. ऍक्च्युली किती सुंदर रंगीत दिसत आहेत ना सगळे. सो ब्युटिफुल. दिसायला फारच गोड दिसतंय. मिठाई आहे असं वाटतं. ट्रस्ट मी. हे सगळे माशाचे प्रकार.
हो, तर हे पॉम्पलेट किती घ्यायचे?
अं, आपल्याला फिश करीला लागणार आणि थोडं फ्राय पण करायला लागणार.
हा. हो.
ओके, बरोबर.
तर आपण सात जण आहोत.
एक हे काढलं तर पुन्हा त्याचा तो रस्त्याला क्लोज केला.
हे सगळे लोक फिश घेत आहेत, तोपर्यंत आपण या खिमची आणि इन्स्टंट नूडलच्या सेगमेंटकडे येऊया. आपण आलोय इंडियन स्टोअर मनपसंतमध्ये.
ढोल पण आहे.
तर इथे तुम्हाला काय बघायला मिळेल?
ढोल आहे ढोल.
बाप्पापासनं सगळं आहे, ढोल आहे,
मंदिराचे पाट बीट पासून सगळे.
ढोल देखील आहे, ढोलकी आहे, ढोल आहे, सगळं आपल्याला इथे बघायला मिळतंय.
छत्री आहे. इंडियन बाप्पाचं दर्शन झालेलं.
<laughs> हो, बाप्पाचं दर्शन झालेलं आहे.
विनाकारण ही एक दोनशे ऐंशी रुपये.